सर, काय सांगाल, मुलांना शिक्षकांना आज प्रशिक्षण देण्यात आलं, काय नेमका उद्दिष्ट आहे?
Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या ज्या 61 शाळा आहेत त्या सर्व शाळांचा कायापालट करण्याचे आदेश माननीय आयुक्त महोदयांनी दिलेले आहेत.
कॉमस्कोरनुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
आपण जर बघितलं तर नुसताच शाळांचा कायापालट बाहेरून करतानाच त्याचबरोबर ह्या शाळा स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षितसुद्धा असल्या पाहिजेत. जवळपास आम्ही सर्व शाळांना म्हणजे 650 CC कॅमेरे लावलेले आहेत आणि आता सर्व्हिलन्समध्ये या सर्व शाळा आहेत. पण आता जे आपण पाहतो वेगवेगळ्या ठिकाणी आगीच्या घटना घडतात, तर ह्या लहान मुलांपासूनच जर आपण आगीचे प्रशिक्षण आपण दिलं, नियंत्रण कसं करावं, तर त्याचा परिणाम खूप मोठा होईल. Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या सर्व शाळांमध्ये आमच्या Kalyan-Dombivli महानगरपालिकेच्या विद्युत विभागाच्या प्रशांत भागवत कार्यकारी अभियंता यांनी जे टाटा आमंत्रा येथे मागच्या कोविडच्या वेळेस जे एक्स्टिंग्विशर्स होते ते पुन्हा कार्यान्वित केलेले आहेत, पुन्हा ॲक्टिवेट केलेले आहेत आणि सर्व शाळांना पुरवण्यात आलेले आहेत. पण नुसत्या शाळांच्या बाहेर ते एक्स्टिंग्विशर ठेवायचे आणि त्याचा उपयोग होणार नाही किंवा मुलांना वापरता येणार नाही, शिक्षकांना वापरता येणार नाही, असं व्हायला नको म्हणून आमच्या अग्निशमन विभागाने आमच्याबरोबर नामदेव चौधरी आहेत जे मुख्य सुरक्षा अग्निशमन अधिकारी आहेत, यांनी ही मोहीम हाती घेतलेली आहे की सर्व शाळांमध्ये जाऊन महापालिकेच्या तिथल्या शिक्षकांना आणि तिथल्या विद्यार्थ्यांना हे एक्स्टिंग्विशर कसे वापरायचे आणि त्याचबरोबर आग लागली तर आपण काय काळजी घेतली पाहिजे, ह्या मुलांना याचं प्रशिक्षण दिलं जाते. आम्ही टप्प्याटप्प्याने ह्या सर्व शाळांमध्ये जाऊन विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना अशा प्रकारचं प्रशिक्षण देणार आहोत.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.